नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेवगाच्या शेंगांची आमटी. त्यासाठी ते शेवग्याच्या शेंगा घ्या, अशा जास्त जाडही घेऊ नका, जास्त पातळही घेऊ नका. आता आपण ह्या तुकडे करून घेऊयात. एवढे लांब लांब तुकडे करून घ्या आणि याची वरची जी साल आहे ती जास्त सुद्धा काढून टाकू नका. अशा पद्धतीने आपण सर्व शेंगा सोलून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा सोलून झालेल्या आहेत व त्याचे तुकडेही करून झालेले आहेत. आता त्याचे पाण्यात घालून ठेवा. आता आपण वाटण तयार करून घेऊयात. हे अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, ते तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण सुकं खोबरं काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल तापल्यावरती उभा चिरलेला एक मोठा कांदा चांगला तांबूस रंगावरती परतून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता कांदा सुद्धा चांगला भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करूया व आता आपण वाटण वाटून घेऊयात. सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं व कांदा पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. अगदी गरज लागली तरच थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं वाटण वाटून तयार आहे. पाणी न घालताच आपलं वाटण वाटून तयार केलेलं आहे. इथे गॅसवरती त्याच कढईमध्ये पुन्हा दोन ते तीन टेबलस्पून तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक लहान चमचा मोहरी घालूया. लहान चमचा जिरं घालायचं आहे. जिरं व मोहरी चांगलं तडतडू द्या. जिरं व मोहरी तडतडल्यावरती एक लहान चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. चार पाच कढीपत्त्याची पानं घालूयात व चार पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा आहे.
फोडणी चांगली परतून झालेली आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालूया. वाटण सुद्धा आपण दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घेऊया. वाटण चांगलं परतून झालं ते आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे व एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आणि पुन्हा हे मसाला चांगला परतून घेऊयात. मसाला चांगला परतून झाला ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. त्या भांड्याला चिटकलेला मसाला सर्व धुवून फोडणीमध्ये ओतायचा आहे. आता शेंगा धुवून घालूयात आणि पुन्हा एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घेऊयात. इथे आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता आपण दोन कप गरम पाणी घालूया. गरम पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून दहा मिनिटांसाठी शेंगा शिजायला ठेवायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या शेंगांची आमटी तयार आहे. शेंगा सुद्धा चांगल्या शिजलेल्या आहेत, जास्त शिजवायच्या नाहीयेत. हे बघा, आता आपण ही आमटी सर्व करून घेऊयात. आपली शेवग्याच्या शेंगांची आमटी तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा व तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.